पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाखरी जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार मोनिका समाधान काळे व पंचायत समिती गणाचे उमेदवार निखिलगिरी गोसावी यांच्या प्रचारार्थ आज वाखरी येथे आयोजित प्रचार सभेस मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. या प्रचार सभेस माजी आमदार प्रशांत परिचारक, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, युवराज पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष माने यांच्यासह पांडुरंग व सहकार शिरोमणी परिवारातील विविध नेते मंडळी तसेच भाजपचे विविध पदाधिकारी, समर्थक व महिला पदाधिकारी, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी भाजपच्या माध्यमातून सुरू असलेल्या विकास कामांकडे तसेच विविध योजनांकडे लक्ष वेधत भविष्यातही आपल्याला विकासाची गती कायम राखण्यासाठी भाजपला विजयी करण्याचं आवाहन केलं. तर चेअरमन कल्याणराव काळे यांनी विरोधकांकडून करण्यात येणारी टीका आणि दावे यांचा खरपूस समाचार घेत जोरदार टीकास्त्र सोडलंय. तर युवराज पाटील यांनी बोलताना अनेक घटनाक्रमांना उजाळा देत मतदारांना भाजपच्या विजयासाठी आवाहन केलं. तर पंचायत समिती गणाचे उमेदवार निखिलगिरी गोसावी यांनी आपल्या भाषणातून मागील सदस्यत्व पदाच्या काळात केलेली विकास कामे आणि भविष्यात करण्यात येणाऱ्या विकास कामाचे दाखले देत विजयासाठी आवाहन केलं.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या त्या प्रचार सभेला उपस्थित असणारे, ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केले ते सोलापूर जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रशांतरावजी परिचारक साहेब, ज्यांनी आत्ता मार्गदर्शन केले ते आपल्या सर्वांचे सहकारी श्री युवराजदादा पाटील, या प्रचार सभेला उपस्थित असणारे पांडुरंग कारखान्याचे संचालक श्री गंगामामा, शहाजीबापू साळुंके, मोहनबापू नागटिळक, अनिलदादा नागटिळक, उपस्थित पांडुरंगचे संचालक श्री साळुंके साहेब, या गावचे सरपंच श्री धनश्रीताई साळुंके, मनीषाताई यंगल, या गावातील आमचे सहकारी श्री गुलाबराव पोरे, धनाजी पिसे, तुकाराम पोरे, संजय पोरे, सरकार शिवणीचे संचालक श्री ज्योतिराम पोरे, इब्राहिम मुजावर, दादासाहेब धनवडे, नारायण शिंदे, सोमनाथ पोरे, विक्रम गोडके मेंबर, विक्रम पोरे, सरदार मस्के, सुधाकर गायकवाड, कविता तुकाराम पोरे, प्रथमेश गायकवाड, नागनाथ गोरे, अमर सूर्यवंशी, सर्जेराव पांढरे, बाळासाहेब लेंगरे, सुनील गायकवाड आणि समाधान पोरे या जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ मोनिका समाधान काळे, पंचायत समितीचे उमेदवार श्री नानासाहेब गोसावी आणि उपस्थित जमलेले सर्व मान्यवर, शेवेगावचे आमचे सहकारी श्री डॉक्टर रमेश गाजरे, शेवेगावचे सरपंच आणि आलेले सर्वच वाखरी गावातील सर्व मतदान बंधू भगिनी आणि तरुण युवक मित्रांनो, येत्या 7 तारखेला जिल्हा परिषदेच्या मतदानाला आपल्याला समोर जायचं आहे, पंचायत समितीच्या मतदानाला आपल्याला समोर जायचं आहे आणि या दोन्ही उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि यांना निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी आम्ही आज आपल्यापर्यंत आलेलो आहे. मतदान मागण्यापर्यंत येत असताना खऱ्या अर्थानं या पंढरपूर तालुक्याचा आणि ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे ही भूमिका आमची, युवराज दादाची, सर्वांची, परिचारक साहेबांची, आपल्या सर्वांची होते आणि त्या उद्देशाने आम्ही आज मतदान मागण्याच्या हिशोबाने आपल्यापर्यंत आलो. आज केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, जगामध्ये भाजपसारखा पक्ष मोठा आहे आणि मग राज्याच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपचं सरकार आहे. मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी नगरपालिका महानगरपालिका झाल्या, त्यावेळी सुद्धा प्राधान्यानं भाजप आणि मित्र पक्षाच्या सरकारच्या सगळ्यात जास्त उमेदवार निवडून आले. काही ठिकाणी नगराध्यक्षी निवड झाली.
आणि मग आपल्याला खऱ्या अर्थानं निधी जर आणायचा असेल तर सत्ताधाऱ्याबरोबर जाणं गरजेचं आहे. कारण एक तर 5-7 वर्ष झाली एक तर निवडणूक नाही आणि ही निवडणूक तरुण कार्यकर्त्याची निवडणूक आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे. कुठलीही निवडणूक लोकसभेची किंवा आमदारकीची निवडणूक नाही मित्रांनो. आणि मग ही सर्वसामान्याची निगडीत असणारी ह्या निवडणूक आहेत. आज आपण बघितलं प्रत्येक गावामध्ये जाऊ द्या, 3 टर्म भाजप सरकारनं एवढा मोठा चांगला निधी आणि ग्रामीण भागाच्या माध्यमातून एवढा चांगला एक चांगलं सुशोभीकरण प्रत्येक ग्रामीण भागामध्ये पोहोचलेलं. मागच्या 2 दिवसापूर्वी तुम्ही सर्वांनी मोबाईलवर टीव्हीवर आपण बघितलं असेल, लोकसभेमध्ये बजेट झालं, अर्थचं बजेट झालं. त्या अर्थ बजेटमध्ये सुद्धा किती चांगल्या पद्धतीच्या स्कीमा त्यांनी राबवल्या की सगळ्यात जास्त किमती कुठे कमी केल्या तर इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या गाड्यांच्या किमती कमी केल्या, इलेक्ट्रिकवर मोटरा चालणाऱ्या सोलरवर मोटराचं नियोजन केलं आणि खऱ्या अर्थानं जो शेतकऱ्याचा किंवा सर्वसामान्याचा खर्च जास्त होतो तो खर्च कमी करण्याचं नियोजन बजेटच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि भविष्यात आपल्याला डिजिटल ग्रामीण भाग आपल्याला बघायला मिळेल. आता परिचारक साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने एवढे मोठे सगळे रस्ते आपल्या शहराला जोडले गेले. ग्रामीण भागामध्ये जावा, तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून एवढा मोठा निधी मिळाला जातो. कुणाला ब चा दर्जा असेल, कुणाला क चा दर्जा असेल, कुणाला 50 लाख मिळत असतील, कुणाला 75 लाख मिळत असतील. ते कशासाठी केलं तर ग्रामीण भागातली देवस्थान मंदिरं सुद्धा सुधारली पाहिजे आणि लोकांना चांगलं बसण्याचं ठिकाण सुद्धा, देवस्थानची ठिकाण सुद्धा चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. आपली श्रद्धा जास्त देवावर असते आणि तिथं आलेला नागरिक सुद्धा चांगल्या, त्याला सुख सुविधा चांगल्या मिळायला पाहिजे. तिथं सुद्धा प्यायला पाणी चांगल्या पद्धतीने मिळते, स्वच्छता टापटीप आता मंदिरामध्ये बघायला मिळते. ग्रामपंचायत ऑफिस असू द्या, ग्रामपंचायत ऑफिसच्या माध्यमातून सुद्धा एवढा मोठा निधी मिळतोय आणि एवढा निधी आल्यानंतर सुद्धा आपण खऱ्या अर्थानं त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठीच आम्ही एकत्र आलेलो. आणि म्हणून आता जिथं जिथं आपल्याला अडचण निर्माण होते तिथे तिथं भाजपच्या सरकारच्या माध्यमातून पाठिंबा उभा राहण्याची जबाबदारी त्या निमित्तानं पार पडतात. सर्व घटकांना महामंडळ काढली, सर्व घटकांच्या महामंडळाच्या पद्धतीनं ज्याला त्याला त्या त्या लोकांना सहकार्य करण्याची भूमिका महामंडळाच्या माध्यमातून पार पडली. आणि हे सगळं भाजप सरकार करतंय म्हटल्यानंतर पुढे 4 वर्षे भाजप सरकार राहणार आहे, त्याच्यानंतर पुढे 5 वर्षे भाजप सरकार, महायुती सरकार राहणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्वजण एकत्र येत असताना आज आम्ही काही मतं मागण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलो नाही. त्याच्या वेळेस ज्या ज्या वेळेस दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, त्या त्यावेळेस आपण सर्वजण मिळून आम्ही आपल्या सुखदुःखामध्ये आम्ही सामील झालेलो आहे. जिथं जिथं अडचणी निर्माण झाल्या तिथं आम्ही स्वतः उभा राहिलेलो आहे. डायरेक्ट मत मागायला आम्ही आपल्यापर्यंत कधी आलेलो नाही, कारण आपण नेहमी ह्या भागातून जात असताना आदरणीय सहकार आदरणीय दादाने त्या भागात एक नातं चांगलं जोडलेलं आहे, परिचारक मालकांनी नातं चांगलं जोडलेलं आहे आणि आदरणीय औदुंबर अण्णा पाटील साहेबांनी नातं चांगलं जोडलेलं आहे. यशवंत भाऊ पाटील असतील, एक वेगळा विचार, वेगळा आदर्श डोळ्यासमोर आपल्या समोर ठेवलेला आहे. यांचे गट तट त्या टायमाला होते, वेगवेगळ्या पक्षात होते, पण टोकाची भूमिका कधीच घेत नव्हती, विकासाला कधीच अडथळा निर्माण करत नव्हते. आणि मग त्यांचा विचार घेऊन आम्ही सर्व नेता आपल्या समोर आलेलो आहे. आज ज्या टायमाला मला आठवतंय, ज्या टायमाला दुष्काळ पडला त्या टायमाला मला वाटतंय आपण छावणी सुद्धा पालखी तळावर उभा केली होती. आश्रमशाळे ठिकाणी चांगल्या ठिकाणी आपण कायमस्वरूपी पाण्याचं नियोजन करून दिलेलं आहे. ते गेली 25 वर्षे सातत्यानं आपण ते करत आलेलो. आम्ही काय मतदान मागण्यासाठी आम्ही आलो, विकासाची कामं केलेली आपल्याला सांगतो. ज्या टायमाला एवढा मोठा दुष्काळ पडला त्या टायमाला गाळ काढायची स्कीम सुद्धा राज्य सरकारनं आपल्याला दिलेली होती. मग कारखान्या माध्यमातून जवळजवळ हजारो, जवळजवळ 10 ते 20 हजार ब्रास गाळ काढून आपण शेतकऱ्यांना भरून देण्याची जबाबदारी सुद्धा त्या निमित्तानं मी करून घेतलेली आहे. आणि त्याचं उद्घाटन त्यावेळी सहकार मंत्री आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब असतील, समारोप त्याचा आपण त्यावेळच्या काँग्रेस सरकारच्या अध्यक्षांनी पाणी पुरवठा आदरणीय मधुकरराव चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली शेळव्याच्या ठिकाणी वड्यात कार्यक्रम आपण घेतलेला होता. दुष्काळ पडला, नदीला पाणी सुटत नाही, कॅनलला पाणी सुटत नाही, कॅनलमध्ये आपण सर्वजण उतरून आंदोलन केलेले आहे. आणि मग या सगळ्या गोष्टी करत आम्ही आज मतदान मागण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहे. आणि मग हा विकास या विचाराच्या विचारानं आम्ही सर्वजण नेते मंडळी एकत्र आलो. ज्या आदरणीय अण्णा दादा पंत मालकांचा विचार घेऊन आम्ही पुढे येत असताना विकासाचं काम आपल्या समोर आहे. आणि विकासाच्या कामाच्या मुद्द्याने आपण त्या ग्रामीण भागामध्ये सर्वांचा विकास झाला पाहिजे. कार्यकर्त्यांच्या या निवडणुका आहेत. मागच्या 2 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी काय झालं ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. कारण आम्ही परिचारक साहेबांना सांगत होतो की महायुतीच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद पंचायत समिती लढूया, कारण मी जाहीर केलं होतं तरुण कार्यकर्त्यांना संधी द्यायची आहे. आणि मग अचानक अर्ज आपण पक्षावर अर्जही भरले, राष्ट्रवादी पक्षावर अर्ज भरल्यानंतर अचानक ईबी फॉर्म आपल्याकडून काढून घेतले. पण आम्ही असं कोणाला वाऱ्यावर सोडलं नाही, कुठल्या कार्यकर्त्याला कोणाला वाऱ्यावर सोडलं नाही. ताबडतोब परिचारक साहेब आम्ही सगळे बसल्यानंतर राज्याचे आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री साहेबांच्या कानावर टाकलं आणि मग आता निवडणुकीतनं आपण शांत बसूनही चालत नाही, कारण या निवडणुका सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि मग ताबडतोब निर्णय घेतला की आपण सर्वजण मिळून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उमेदवार उभा करूया आणि त्या माध्यमातून सन्मानानं आपल्याला सर्वांना जागा चांगल्या पद्धतीने दिल्या, चांगले कार्यकर्ते उभा करण्याची संधी आपल्याला मिळाली. काही ठिकाणी आपल्याला बावणीमध्ये लोखंडे सारख्या सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा जिल्हा परिषदेची उमेदवार मिळाली, पंचायत समिती उमेदवार चांगल्या पद्धतीने मिळाल्या. आणि मग आम्ही ते ऍडजस्टमेंट करून आम्ही आज मतदान मागण्यासाठी आम्ही आलेलो आपल्याकडे. काही नेते मंडळी येतात, मोठमोठे बोलतात, फार ढगाळ आबाळाला हात टेकल्यासारखं बोलतात, पण आता कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी सगळ्यांनी ओळखले. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा निवडणुका लढवल्या. काय आमच्यावर काय ठराविक आमच्यावर युवराजदादावर आरोप केले जातात. आम्ही एकत्र म्हणजे यांच्याबरोबर यांचा कुणा कुणाला ताळमेळ नाही आणि आम्हाला कार्यकर्त्याला वाऱ्यावर कुणाला सोडायची मानसिकता आमची नाही. किती पण ऍडजस्टमेंट होऊ द्या, पण कार्यकर्त्यासाठी ऍडजस्टमेंट करावीच लागणार आहे आणि तो उद्देश आम्ही घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. तुम्ही एका बाजूला काय ठराविक लोकांना अर्ज भरायला लावले, प्रचार करायला लावला आणि मग अचानक तुमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी तुम्ही अचानक त्यांना बाजूला घ्या आणि पाठिंबा द्या म्हणून सांगताय. आणि मग ही काय लहान पोराचा खेळ आहे का? एका बाजूला आमचे वसंतनाना म्हणते की लहान पोरासारखा खेळ चालू झाला राजकारणमध्ये. तुम्ही वसंतनानालाही वाऱ्यावर सोडलं, तिथं आमच्या संग्राम गायकवाडलाही वाऱ्यावर सोडलं, आम्हाला पण वाऱ्यावर सोडायचा तयारी केली होती, पण आम्ही त्याच्या पुढे दोन पावलं निघालो. युवराज दादा, मी आणि गणेश पाटील असेल, आम्ही वाऱ्यावर सुटून गेलो, कारण आपल्याला परिचारक साहेब आणि भाजपच्या माध्यमातून आपल्या सन्मानन जागा त्या निमित्तानं दिलेल्या आहेत. आणि मग तुम्ही जसं जनतेला फसवलं तसं आम्हाला फसवायचं चाललं. आम्ही तुमच्या पुढे चार पावसाळा पण आम्ही एका विचारानं बांधील होतो, कारण आपण सगळेजण एकत्र राहायच्या मानसिकतेत आपण होतो. आणि हा विचार आम्ही काही निस्ता आमच्या एकट्यापुरता नव्हता, तर महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवायचा आम्ही ठरवलं होतं. त्यावेळेस सुद्धा परिचारक साहेब आम्ही म्हणत होतो की भाजप असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा गट सुद्धा आपण एकत्र घेऊया आणि सगळे मिळून निवडणूक लढूया, कारण ही विकासाची निवडणूक, कार्यकर्त्याची निवडणूक आहे. ही काय वैयक्तिक कुठल्या स्वार्थापोटी किंवा कुठल्या नेत्याची निवडणूक नाही. मग असं एका बाजूला आम्ही हे विचार करतोय आणि एका बाजूला हिने विस्कळीत करायचं वातावरण आणि एका बाजूला पाठिंबा आपल्या स्वतःचा कोणतरी उभा राहिलाय म्हणून पाठिंबा द्यायला होता आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडून द्यायचं. आतापर्यंत तुम्ही किती निवडणुकामध्ये तुम्ही निवडणुका पार पाडल्या, किती लोकांमध्ये राहिला, हा सुद्धा विचारायची वेळ आपल्याला 7 तारखेला मित्रांनो आलेले. आणि म्हणून अशा भूलथापाला, गैरसमजुतीला आपण या न लक्ष देता प्रामाणिकपणानं आम्ही एका बाजूला विकासाचं काम आपल्या समोर घेऊन आलेलो आहे आणि विकासाच्या माध्यमातून ही निवडणूक लढवायला लागलो. आणि निवडणूक लढवत असताना काही डायरेक्ट मी मतं मागण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलो नाही. एक गट असेल, एक पक्षाचं काम गेली 5-7 वर्ष झालं आम्ही करतोय, तळागाळापर्यंत आपण पक्ष पोहोचवतोय आणि मग अचानक तुम्ही बाजूला काढताय, तुमच्या सोयीने तुमचं राजकारण करताय. पण आम्हाला या कार्यकर्त्यांच्या विश्वासाला पात्र राहून कार्यकर्त्यासाठी आम्हाला कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडायचं नाही. किती मला ट्रोल केलं तुम्ही तरी सुद्धा मी त्यागात घ्यायला तयार आहे, पण कार्यकर्त्यासाठी मी माघारी घेणार नाही. ही जबाबदारी आपण त्या निमित्ताने या निवडणुकीच्या माध्यमातून पार पाडतोय. आणि म्हणून येत्या 7 तारखेला यांना खड्यासारखं विचून बाजूला काढा. आता कुठेतरी मागच्या 2-3 वर्षात आपल्या या 4 वर्षामध्ये तालुक्याची घडी विस्कटलेली होती, कारण बघितलं कोण कोण वेगळ्या पद्धतीने अपप्रचार करायचा, मोठं बोलायचं, असं करतो तसं करतो करून तरुण कार्यकर्त्याला काहीतरी वेगळे आमिष दाखवायचे आणि काही ठिकाणी तुम्ही एकदा दोनदा सक्सेस झाला, पण आता ही जनता पंढरपूर तालुक्यामधल्या जनतेनं आता ओळखलंय, कारण तुम्हालाच आता तुम्ही काय पद्धतीने निवडणूक करताय हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आम्ही काल पुळूजमध्ये गेलो, तिथं विरोधी पक्षाचा कोणच उमेदवार जिल्हा परिषदेला उमेदवारच नाही, पंचायत समितीच्या काही ठिकाणी कुठलं चिन्ह नाही हेच आम्हाला लक्षात येत नाही. फक्त काळे घराणं आणि पाटील घराणं संपलं पाहिजे ही मानसिकता काही लोकांनी घेतलेली आहे. पण मला एवढं सांगायचं आहे, जे म्हणणारे संपतील पण काळे घराणं पाटील घराणं संपणार नाही. कारण आम्ही बघतोय निवडणुका पंचायत समिती जिल्हा परिषद येत्या, काही ठिकाणी जागा मोकळ्या सोडायच्या, काही ठिकाणी कोण वेगळं तुतारी घेतय, कुठलं कुठलं डबडं टीव्हीचे डबडे घेऊन फिरतय, कोण काय करतंय हेच कोणाला ताळमेळ नाही. आणि मग मात्र इथं येता आणि तुम्ही निवडून आम्हाला इथं केवळ फक्त वाखरी जिल्हा परिषद पंचायत समिती गट टार्गेट करायचा, कारण वाखरी जिल्हा परिषद पंचायत समिती गटावर अख्ख्या सोलापूर जिल्ह्याचं लक्ष आहे. पण वाखरी जिल्हा परिषद गट पंचायत समिती गट हा काय कुठल्या लुंग्या तुंग्याचा गट नाही, त्यांना एक वेगळा आदर्श, वेगळ्या विचाराचा गट आहे. तुम्ही किती जरी गैरसमज करून दिलं तर हा गट तुमच्या आता आमिषाला बळी पडणार नाही. त्याचं मत हे 7 तारखेला तुम्हाला त्या निमित्तानं दाखवलं जाईल आणि तिची जागा तुम्हाला 7 तारखेला 9 तारखेला जेव्हा मोजाय बसाल तेव्हा ह्यांना आपल्या पायाखालची वाळू घसरलेली लक्षात येईल मित्रांनो. कारण बाहेरच्या उमेदवारासाठी भागातल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा ही कुठनं नैतिकता आली, काय ध्यानात येईना.
बाहेरचा उमेदवार आणायचा आणि भागातल्या उमेदवाराला पाठिंबा द्या म्हणून सांगायचा सरपंच, ही काय पद्धत आहे का? आणि मग ही लहान मुलासारखं राजकारण आहे. पण आता लोकांनी ठरवले, लोकांनी ठरवली निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली आहे. कारण तुम्ही जे वेगळं अपप्रचार करताय, वेगवेगळं आमिष दाखवताय, वैयक्तिक स्वार्थापोटी तुम्ही निवडणूक लढवायला लागला हे लक्षात आलेलं आहे. आणि आम्ही आज मतं मागण्यासाठी येत असताना आम्ही काय डायरेक्ट मत मागण्यासाठी आलो नाही. आम्ही ह्याच्या पाठीमागे एवढं मोठं काम करत आलोय आणि काम करत राहतोय. आणि म्हणून ते जबाबदारीचं काम तुम्हाला सर्वांना मित्रांनो पार पाडावे लागणार आहे. कारण आदरणीय सहकार शिवने आदरणीय दादांच्या माध्यमातून त्या गावाला चांगलं सहकार्य चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आणि योगायोगाने मला तुम्हाला विनंती करायची आहे की 7 तारखेला तुम्ही मतदान हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे हे मतदान ह्या दोघांचं चिन्ह आहे कमळ, कमळ या चिन्हाच्या समोरील बटन दाबून त्यांना आशीर्वाद स्वरूपी मतदान द्यावं ही विनंती मी तुम्हाला या निमित्तानं करतोय. कारण 7 तारखेला मतदान आहे आणि 9 तारखेला दादांची पुण्यतिथी आहे. ज्यावेळेस दादांच्या पुण्यतिथी दिवशी पेट्या उघडतील त्या टायमाला लक्षात येईल की आपला गट कल्याणराव काळे असतील, परिचारक साहेब असतील, पाटील साहेब असतील, सगळ्यांनी मिळून हा गट चांगल्या पद्धतीने ताब्यात ठेवलेला आहे आणि त्याची पोच पावती मला येत्या दादांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं 9 तारखेला तुम्ही द्याल अशी अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
काळे साहेबांना विनंती.